नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या ना.
मी गिरीश पांडुरंग मेहर, मी राहणारा नागपूरचा आहो आणि हे जे माझं शेत आहे हे दिगोरीला आहे.
दिगोरी, तालुका, जिल्हा?
नागपूर.
नागपूर. ओके. नागपूरपासनं एक किती किलोमीटर आहे हे अंदाज?
हे 11 किलोमीटर आहे.
11 किलोमीटर. 11 किलोमीटर. ओके. आता तुम्ही पेशाने काय आहात?
मी फिजिओथेरपी शिकत आहो, ॲज अ स्टुडंट आहो, आता शिकत आहो.
फिजिओथेरपी ॲज अ स्टुडंट म्हणून. ओके. आता जर बघितलं आपण, आपलं फील्ड वेगळं आहे आणि आपण या फील्डमध्ये उतरत आहेत की आज शेती प्लस तुमचा व्यवसाय, म्हणजे आपण एक याच्यामध्येच ब्रीडिंगमध्ये असेल किंवा मग तुम्ही खिलार असेल तर याच्यामध्ये उतरताय.
हां,
इवन आपल्याकडे हे पण आहे, पुंगनूर गाय पण आहे.
पुंगनूर गाय आहे आपल्यापाशी.
तर काय आवड तुमची इकडे येण्याची?
नाही, कसं आहे, आमच्या इथे आमचं हे वडिलोपार्जित होतं, म्हणजे आमच्या आजोबांच्या काळात आमच्यापाशी म्हशी होत्या आणि तेव्हापासून म्हणजे आमच्या घरी पण गायी होत्या.
ओके.
जेव्हा आम्ही म्हणजे म्हशीचा व्यवसाय सोडून आम्ही मग एका दुसऱ्या व्यवसायाला लागलो, जसं लॉन आहे आमच्यापाशी, मेडिकल आहे.
ओके. हां.
पण कसं आहे, एक आवड म्हणून मला लहानपणीपासून आमच्यापाशी गायी होत्या.
ओके.
तर कसं झालं की म्हणजे आपल्यापाशी गायी आहे पण आपल्यापाशी ब्रीड नाही आहे किंवा आपल्यापाशी आपल्याला ब्रीड वाढवायचं आहे.
बरं.
मेन माझं मोटिव्ह हे होतं की इंडियन ब्रीड जे आपल्यापाशी आहे ते म्हणजे वाढवायची.
ओके. हां.
तर सगळ्यात पहिले माझा विचार असा आला होता की आपण आपल्या महाराष्ट्रातली जे मेन ब्रीड्स आहे त्यांच्यावरती फोकस करावं.
बरं.
तर मग त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा हे खिल्लार गाय आणली.
ओके. ओके. ही जी तुमची समोरची आहे ती खिलार गाय आहे.
हे वाली जे खिल्लार गाय हे आपण पहिल्यांदा आणली, हे पुण्यावरून आणली आपण.
Okay.
हे जेव्हा खूप लहान होती, एखाद वर्षाची होती तेव्हा आपण आणली.
Okay.
हिचा सांभाळ आपण इथेच केला. हिला आपण Continuously जे मिल्क चार्जर आहे ते आपण चालू ठेवलं.
Okay.
त्याच्यानंतर मग हिला हे गाभण राहिली.
Okay.
आपल्यापाशी जे मजीद पठाण साहेबांचा जो बुल आहे, Hind Kesari सम्राट बुल, तो इंदापूरचा बुल आहे.
Okay.
त्याचा सिमन आपण नागपुरात आणलं, आपणच गेलो होतो आणायला आणि ते आपण हिला भरवली.
Okay.
आता हे 6 महिन्याची गाभण आहे.
ओके. म्हणजे सुरुवात तुम्ही याच्यापासून केली.
हो. आणि त्याच्यानंतर मग आपण हे पुंगनूर आणली.
ओके. पुंगनूर आणली.
पुंगनूर ब्रीड हे जे आपल्या हे साऊथची ब्रीड आहे, जे तिरुपती तिरुमलाच्या एरियामध्ये हे ब्रीड आढळतं आणि सगळ्यात मायक्रोमिनी म्हणून इंडियाची ब्रीड हे आहे आणि खूप कमी जागेवर आहे.
साऊथ ब्रीड, बरोबर. येस. मायक्रोमिनी, हो बरोबर.
तर आपण हिला थोडंसं कशमकश करून आणली आपल्यापाशी आणि हिला पण आपण भरवलेली आहे.
ओके. ओके.
आणि बाकी आपल्यापाशी अजून हे आता एक महिन्या पहिलेच, म्हणजे 2 महिन्या पहिले हिला आणली आपण. हे म्हणजे कपिला खिल्लार, म्हणजे ब्लॅक कलरमध्ये जे खिल्लार म्हणतो आपण, हे खूप रेअर आहे, खूप कमी भेटतात.
ओके. कपिला खिल्लार आणली तुम्ही. हां, हां, हां. मिळत नाही, बरोबर.
तर हिला आपण आणली. हिला आणल्याच्या नंतर एका महिन्या आपण हिला आणली. हिला आणल्याच्या नंतर एक महिना आपण नॉर्मल डाईटवर ठेवलं. मग त्याच्यानंतर आपण मिल्क चार्जर चालू केलं.
ओके.
मिल्क चार्जर चालू केल्यानंतर समजा हिला 5 दिवसामध्ये हिने पहिला मास दाखवला हिचा.
बर, पहिल्या महिन्यात, पहिल्या 5 दिवसात.
पहिला मास पहिल्या 5 दिवसात हिने मास दाखवला.
ओके. किती महिन्याची झाली आता ही?
आता हे 16 की 17 महिन्याची आहे, जास्त वयाची नाही आहे, पण हिने मांस दाखवला आणि हिची जी हालत होती ते खूप कमी होती जेव्हा आणली होती आपण, म्हणजे एकदम असं समजा का हिच्या हाडं दिसायचे.
ओके. बर. बर.
पण आता हिच्यावरती जेवढा मांस आलाय आणि हे आता आजही माझ्यावर आहे हे गाय.
हां. हां, आज.
पण आपण बघितलं आता माझ्यावर आली.
आपण बघितलं हे माझीवरच आहे काय, पण आपण हिला भरवत नाही हो, कारण की हिचे वय कमी आहे.
बरोबर.
2 दाती लागल्याशिवाय आपण नाही हिला आपण माझं भरत नाही, कारण की डॉक्टरांना आपण विचारलं, डॉक्टरांनी तेच सांगितलं आपल्याला का माझेवर असन, पण माझेवर असणं चांगलं आहे का, म्हणजे तिचं भरण पोषण, तिच्या पोटामध्ये खानपान सगळं बरोबर आहे, पण तिला भरवायची आता एज नाही आली आहे.
भरत नाही, बरोबर. हां. बरोबर. हां. हां. एज नाही आली, बरोबर आहे.
पण ते माझेवर येणे म्हणजे म्हणजे ते सुख, म्हणजे खाऊन पिऊन आणि तिच्यामध्ये पोषण आहे, ते सुखी आहे ते काय.
सुखी आहे. सुखी आहे असं.
आणि बाकी आपल्यापाशी ते जो 2 बैल आहे, हे दोन्ही बैल आपले जे आपण म्हणतो बावधनमध्ये जे गाळा होते, जे मोठ्या मापाचे बैल जे असतात, जे 7-7 फूट ज्यांची पाठी जाते, त्या ब्रीडचे आपल्यापाशी हे 2 बैल आहे.
ओके. हां. ओके. बर.
हे पण त्याच हालतीमध्ये होते जेव्हा आणले होते आपण, म्हणजे कमी वजन, कम म्हणजे पूर्ण हाडं दिसायचे.
ओके.
इथं आणल्यानंतर यांचे मध्ये खूप आपण वाढ बघितला, म्हणजे पळण्यामध्ये पण वाढ आहे.
वाढ बघितली.
जसं बैलगाडा शर्यतीमध्ये ज्यांना आपण पळायला लावतो, त्याच्यामध्ये पण चांगला यांचा रिस्पॉन्स आला आहे आपल्याला.
बर. हां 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 हां. ओके, म्हणजे तुम्ही ते ते पण करून बघितलं.
हो हो,
ओके, म्हणजे त्याचा एक फायदा तुम्हाला जाणवला.
बरोबर आहे,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जर सर्वांची हेल्थ जर बघितली तर एक खूप सुंदर दिसते.
बरोबर आहे,
दोन आपल्या मागे ही जी गाय आहे तर हिची अंगावरती आपण चमक बघितली तर कशी वाटते, पूर्वी ज्यावेळेस आणली तर ती आणि ही वेगळीच, म्हणजे कुणी म्हणेल की ही वेगळीच गाय आहे, बरोबर ना, की तिचा कलर पूर्णपणे डल होता आणि ही आज पूर्ण असे एक तेल लावल्यासारखी चमकते, बरोबर ना.
वेगळंच झालं. बरोबर आहे, बरोबर आहे. डल चमकत आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
एक शेतकऱ्यांचा हे होऊन जातं की नाही बाबा ही ती गाय नाहीच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारे बदल तुम्हाला त्याच्यामध्ये दिसले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके, त्याच्यानंतर आता समजा ही हेल्थ आहे, समजा आपण आता ही भरली आहे गाय, किती महिन्याची गाभण आहे ही?
हो, हे 6 महिन्याची गाभण आहे आता.
6 महिन्याची गाभण आहे.
हो
ओके, आता जनरली 6 महिने म्हटलं तर तुमचा एक जो जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही भरली, बरोबर.
हो हो,
आता जनरली काय होते की तुमच्या ह्या भागात, नागपूर भागामध्ये हीट खूप जास्त प्रमाणात आहे.
खूप जास्त हीट आहे.
आता ह्या वर्षी टेम्परेचर तुमचं कितपर्यंत गेलं आहे?
आमचा हा तर म्हणजे I think 49 degree Celsius, 48 49 झाला.
49 डिग्रीपर्यंत तापलेलं होतं.
हो
आता इव्हन आपला वरती पत्रा आहे आणि तुम्ही त्याला थोडंसं हे केलं आहे, कव्हर अप केलं आहे, टेम्परेचर थोडंसं कमी व्हावं म्हणून.
हो हो. उन्हाळ्यामध्ये गाईला थोडा त्रास होतोच, आपण किती पण काही करून त्रास होतोच,
होतोच होतोच, म्हणजे ती माझ्यावर जरी आपण भरली तरी ती राहत नाही, अशी समस्या जाणवते.
नाही राहत. बरोबर आहे, बरोबर आहे.
तरी पण तुमच्याकडे आज मिलच्या जर चालू आहे तर तुमच्या गाईचं हेल्थ वगैरे आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझावर आहे तर तो मांस तुमचा राहिलेला आहे, 6 महिन्याची ती पूर्णपणे प्रेग्नेंट आहे आज, बरोबर ना.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हो,
आणि हेल्थ वगैरे जर तिची बघितलं तर कशी वाटते?
एक नंबर. तिला तिची हेल्थ म्हणजे तिला जेव्हा आपण म्हणजे जेव्हा आणली, म्हणजे एक सांग, मी बघितलं आहे का जसं मी जेव्हा आणली आहे गाय किंवा कुठून आपण आणली, जसं मी पुण्यावरून आणली, आता पुण्यावरून किंवा साऊथमधून जेव्हा आपण कर्नाटकवरून आणतो, मेनली आपण विचार करतो का साऊथ आणि पुणा, म्हणजे कर्नाटक आणि पुणा हे 2 गड आहे खिल्लार गायींचे.
हां हां, बरोबर बरोबर.
पण जेव्हा आपण तिथून आपण इथे आणली ना, तेव्हा गायींची हालत जी असते ते खूप वीक असते.
हां, वीक असते, बरोबर.
आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण खानपान त्यांचं आपण इथे त्यांना आणल्यानंतर बरोबर राहिलं, त्याच्यानंतर त्यांची जी हालत आहे, आता हे गायला विचार कोणी पण येतात ना, बैल समजतात त्या गाईला, तिला कोणी गाय ना म्हणजे जो ज्या माणसाला मी पहिल्यांदा त्या गायला दाखवली, हे तर बैल आहे म्हणते, दुरून बघायचं त्याला म्हणतो जाऊन पाय जवळ, बैल नाही आहे, गाय आहे.
हां, बरोबर आहे, लक्ष असं वाटतं ते. हां, बरोबर आहे. म्हणजे
म्हणजे ते एका बैला एवढी तिची कदकाठी आहे. तर त्याच्यामुळे हो हो.
म्हणजे हेल्थ वगैरे खूप चांगली आहे तिची. ओके. ठीक आहे. आता ही पुंगनूर जी गाई आहे, ही तुम्ही कधी आणली आणि हिला कधीपासून चालू केली आहे?
हे आमच्यापाशी तरी 2 एक वर्ष झाले हिला. हा.
2 वर्ष झाले. आता त्याच्यात 2 वर्षापासून येतात. आता मिल्क चार्जर तुमचं चालू करून किती दिवस झाले?
नाही, म्हणजे ते त्यांना जेव्हापासून आणलं तेव्हापासून मिल्क चार्जर चालू असं समजा.
ओके, म्हणजे 1 महिना किती दिवस साधारण किती दिवस झाले असं तुमचं मिल्क चार्जर चालू झालं गोठ्यामध्ये?
एक वर्षाच्या वरती झालंय.
1 वर्षाच्या वर झाले रेग्युलर चालू.
हो. म्हणजे या दोघांना एक वर्षाचा डोस पडलाय गाईचा.
पडलेला गेलाय.
हो.
आता मला सांगा की हिची पहिलीची कंडिशन होती आणि आताची कंडिशन याच्यामध्ये काय फरक?
माझ्यापाशी हिला आणलेलीची कंडिशन आहे आता पण तेव्हा म्हणजे हिला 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 दाखवेन मी तुम्हाला, तिचे पूर्ण जे रिबकेज आहे, जो आता एवढा मोठा हिचा जो शरीर दिसत आहे पूर्ण पूर्ण हा शरीर तिचा आतमध्ये होता, म्हणजे पुरं सुकून गेली होती आणि तिला गेचुड्याचा त्रास पण होता.
हां. शरीर म्हणजे पूर्ण हे होतं. आतमध्ये होतं म्हणजे पूर्ण सुकून गेले होते. ओके.
त्याच्यानंतर आपण जेव्हा मिल्क चार्जर चालू, हिला खूप कमी खुराक आहे, हिला आपण अर्धा किलो खुराक देतो आणि बाकी 5 किलो जे पण आपलं जे आहे जे हिरवा चारा ते जास्त खातच नाही, तिला खाणं जास्त आहेच नाही.
बरं. चारा. हां, हां.
पण तरी तिला जे म्हणजे तिची जी हालत आहे ना ते मिल्क चार्जर आणि हे पण जे खानपान आहे त्याच्यामुळेच झाली, नाही तर हिची हालत एवढी होती का हे पूर्ण अशी सुकून गेली.
बरोबर आहे. बरोबर. सुकून गेली होती.
हो.
मग तिकडे टेम्परेचर आणि ह्या टेम्परेचरमध्ये तिचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे चाऱ्यामध्ये बदल.
हो, टेम्परेचरचा आणि चाऱ्याचा फरक तर आपल्याला सगळ्या गाय जनावरात जाणवला, कारण की यांना पण एक महिना तरी लागलाच.
बरोबर. हां, हां.
म्हणजे यांना पण आपल्याला एक महिना लागला यांना म्हणजे बरोबर जागेवरती यायला.
रिकव्हर व्हायला. ओके.
म्हणजे खाणं पिणं बीचात सोडून पण टाकलं होतं, मग अजून रुटीनवरती यायला. मग मिल्क चार्जरसाठी मी बोललो होतो की लिव्हर टॉनिक डॉक्टरांनी चालू करायला लावलं होतं, पण दादांना आपण जे तू फोनवरती आपण बोललो आय थिंक, तर त्याच्यावरती त्यांनी म्हटलं का मी लिव्हर टॉनिक चालू करण्याच्या पेक्षा तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही मिल्क चार्जरचा डोस डबल करा.
बरं. हां, हां, हां. प्रमाण वाढवा.
हां, मी डोस डबल केला, सगळे झालं बरोबर. आता खायला सगळे चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळे बरोबर चारा खात आहे, सगळे बरोबर हे करत आहे.
सगळं व्यवस्थित चालू झालं. म्हणजे मेडिकलची पायरी चढायची नाही.
चढायचीच गरज नाही पडली आपल्याला.
<chuckles> डॉक्टरकडे जायची गरज नाही.
डॉक्टरकडे जायचे फक्त, डॉक्टरकडे एकच फोन जातो 3 महिन्यानंतर, आता डिवॉर्मिंग करायचे, कोणती टॅबलेट देऊ, बस, बाकी काहीच नाही.
हां. बरोबर.
नाहीतर आपल्याला
आणि ती पण इव्हन दुसरी गोष्ट म्हणजे मिल्क चार्जर तुमचं जर चालू असेल तर मिल्क चार्जरने जनावरांची पचन संस्था, श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था सुधारते.
बरोबर आहे.
बरोबर आहे. मग ते काय करतं शरीराला पूर्णपणे जे मित्र बॅक्टेरिया आहेत, मित्र फंगस आहे, यांनी काय करतं पोषित करतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे हार्मफुल बॅक्टेरिया येण्याचा तिथं काहीच प्रश्न राहत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे डिवॉर्मिंग करण्याची सुद्धा गरज पडत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नॅचरली ते जे शरीर आहे ते शुद्ध होतं.
बरोबर.
जनावरांचं शरीर पूर्णपणे शुद्ध होऊन जातं. त्याच्यामुळे त्याची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही जर तो प्रयोग जर केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होईल.
हां हां. अच्छा.
इव्हन आता चारा खाण्यामध्ये समजा पूर्वी चारा खाण्यामध्ये आणि आता चारा खाण्यामध्ये आणि रवंथ करण्यामध्ये काय फरक आहे?
फरक आहे, फरक आहे, फरक आहे. म्हणजे जसं आता हे 3 जेव्हा मी आणले होते तेव्हा हे खायचे नाही, हिरवा चारा पण टाकला तरी नाही खायचे.
हां. बरं. हां.
आता जसं आपण यांना बाटा मांडला, म्हणजे जे आपण खुराक देतो ते पण चारलं तरी नाही जायचे, खायचे खायचे नाही.
बरोबर.
आणि जेव्हा जेव्हा थोडंसं खायचे सोडून टाकायचे.
हां, थोडंफार खायचं. बरोबर.
मग जेव्हापासून आपण जसं म्हणजे डेली त्याला चालू केलं डोस, डोस चालू केल्यानंतर त्यांचा खाण्यामध्ये पण इंटरेस्ट वाढला, रवंथ पण आता बरोबर करत आहे.
हां. हां. बरोबर आहे.
आणि म्हणजे जे आपल्याला गरजा आहे का म्हणजे खायला पाहिजे जनावर, तर आता खाऊन राहिलं आहे.
हां, हां, हां.
आणि खुराक मस्त, म्हणजे खुराक चांगली चालू आहे. आता आपल्यापाशी दुधाचं तर कोणताच जनावर नाही आहे, पण आपल्याला दुधाचं जनावर बनवायचं आहे तर त्यांना खुराक तर पहिल्यापासून लागेल ना.
बरोबर.
तर त्याच्यामुळेच आपल्या जेव्हापासून आपण चालू केलं तेव्हापासून आपल्याला बेनिफिट आला आहे, चांगला आला आहे,
लागणारच पहिल्यापासून. हां. चांगला आलाय. ओके, ओके. म्हणजे एकंदरीत तुमचा जो आज तुमचा जो अनुभव आहे वर्ष 2 वर्षाचा, तर तो खूप चांगल्या प्रकारे तो आहे.
खूप चांगला, बरोबर, खूप चांगला आहे.
ओके. आणि त्याच्यामुळे तुम्ही त्याचा एक्सपांड करताय आता.
एक्सपांड करायचं आहे आता आपलं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता नागपूर भागामध्ये ह्या याच्यामुळे गाईमुळे तुम्हाला चांगली ओळख पण मिळाली.
बरोबर आहे.
कारण तुम्ही एक वेगळा प्रयोग करताय.
आता असं झालं आहे का नागपुरातले जे मोठे गौसेवक आहे, जे जसे चांगले चांगले जे नाव गाजलेले गौसेवक आहे, ज्यांच्यापाशी 50-50 गाई आहे आणि ते गायींच्या याच्यामध्ये खूप मोठं काम केलं आहे त्यांनी, ते पण मला ओळखतात का बाबा यांच्यापाशी एक खिल्लार गाय आहे किंवा एक पुंगनूर आहे किंवा असं त्यांच्यापाशी दावण आहे ज्याच्यामध्ये त्यांच्यापाशी चांगल्या गाई आहे.
बरं. हां. बरं. हां. बरोबर आहे.
आणि आपल्याकडे म्हणजे जे मजीद पठाण साहेब आहे, इंदापूरचे खूप मोठे ते डेअरीचे मालक आहे आणि त्यांच्यापाशी म्हणजे खिल्लार गायींचा सगळ्यात मोठा त्यांचा गोठा आहे.
हां, हां. ओके. हां, हां. डेअरी मालक, बरोबर. गोठा आहे. बरोबर.
तर ते तेवढा मोठा माणूस त्यांना आता म्हणजे जे आमची युनिव्हर्सिटी आहे, इथची जी युनिव्हर्सिटी आहे, त्यांनी त्यांना काहीतरी म्हणजे त्यांना काही म्हणजे डिरेक्टरचा पोस्ट दिला आहे त्यांना.
हां. डायरेक्ट.
तर ते आपल्याला भेटायला आले इथे, आपल्या दावणीला भेटायला आले, आपल्या गाईसोबत त्यांनी मुलाखत घेतली, आपल्यासोबत फोटोज काढले, आपल्याला काही नवीन शिकवलं.
Okay, okay. बरं. ओके.
पण म्हणजे असं झालं आहे आता का आपल्या म्हणजे एका दोन गाईमुळे आपल्याला ओळख झाली आहे, चांगल्या प्रकारे झाली आहे.
ओळख चांगल्या प्रकारे झाली.
म्हणजे आपल्यापाशी आपल्या दावणीमध्ये गाय असणे आहे म्हणजे आपलं एक नाव ब्रीडिंगमध्ये झालं आहे, असं झालं आहे.
नक्कीच सुरुवात केली तुम्ही आता, तर ते त्याचा फायदा तुम्हाला होणारच आहे.
हो.
इव्हन आता समजा ज्यावेळेस तुम्ही दूध व्यवसाय करताय, तर दूध व्यवसायामध्ये दूध व्यवसाय तर आज शेतकरी भरपूर सारे करतायत.
बरोबर.
पण आज आपण तुम्ही एक वेगळं पण केले की त्यासोबत मिल्क चार्जर जोडले गेले.
बरोबर.
तर दूध व्यवसायामध्ये किंवा तुम्ही ब्रीडिंग ज्यावेळेस करताय, तर ब्रीडिंगमध्ये किंवा तुम्ही कोणतीही व्हरायटी सांभाळत असाल, बैलांमध्ये असेल, तर त्याच्यामध्ये मिल्क चार्जरचा रोल किती टक्के वाटतं तुम्हाला?
मला तर असं वाटतं की जसं आपल्याला अगर ब्रीडिंगचं काम आहे, मेन कसं आहे ब्रीडिंगमध्ये काय असते का गायींना पोषण बरोबर झालं पाहिजे, तेव्हाच जाऊन गाई माझेवर येणार, चांगला मांस दाखवणार आणि तेव्हाच आपण अगर कांडीनं तिला भरवलं तर ते गाय म्हणजे घाबराणार.
बरोबर. प्रॉपर माझावर येणार.
आणि सगळ्यात मेन इश्यू आहे का आपण बुल नाही लावत. बुलमध्ये कसं आहे, सिमनच्या प्रमाण जास्त असतो, 10 ml सिमन असतो आणि एक कांडीमध्ये 10 mg पण नसतो, खूप कमी सिमन असतो.
बरोबर. हं. बरोबर आहे. बरोबर.
तर त्याच्यामुळे कसं आहे, अगर गाईमध्ये तुमच्या गाईमध्ये पोषण बरोबर असेल, तिचा जो ओव्हरीचा ओव्ह्युलेशन आहे म्हणजे जे अंडा बाहेर येतो ते अगर बरोबर येईन तेव्हाच जाऊन तुमची गाय बरोबर माझ्यावर येणार आहे ना, तिला आपण फडवू शकणार.
बरोबर. बाजार आहे. बरोबर.
आणि हे ह्या गोष्टीसाठी मेन आहे पोषण. आणि आपला जे म्हणजे जे मिल्क चार्जर आहे त्याच्याने आमचा पोषणचा जो प्रमाण आहे तो भरला गेला, ते चांगलं होत गेलं.
बरोबर. मिल्क चार्जर. चांगलं होत गेलं.
आणि त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे काही दुसरं हॉर्मोन्स किंवा काहीच करायची गरज नाही पडली.
हां. गरज पडली नाही तुम्हाला. ओके. आणि ते एक तुम्हाला फायदेशीर चांगल्या प्रकारे झालं.
ओके, हा तुमचा अनुभव आतापर्यंतचा आहे.
हो हा.
इव्हन आपण पुढच्या वेळेस ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस पुन्हा तुमचा अनुभव रेकॉर्ड करूया.
बरोबर. हो हो.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.